एक मिनिट.
नमस्कार. आज महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीच्या माध्यमातून राज्याचे समन्वयक दादासाहेब जंगले पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि राज्याचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या महाराष्ट्र बळीराजा शेत पानंद रस्ता ही मोहीम राबवत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज तांदलवाडी, मांगलवाडी आणि लुमखेडा हा शिवरस्ता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि सार्वजनिक शासकीय मालकीचा रस्ता यावरती झालेलं अतिक्रमण निश्चित करण्यासाठी आज या ठिकाणी भूमी अभिलेखचे कर्मचारी तसेच तहसील कार्यालय रावेर येथील नायब तहसीलदार संजयजी तायडे साहेब, त्यानंतर सावदा मंडळ अधिकारी खानप्पा, तसेच खिर्डी सर्कलचे मंडळ अधिकारी नेते साहेब, तसेच तलाठी कोतवाल या ठिकाणी सर्व उपस्थित आहे. तसेच सर्व शेतकरी बांधव शेतरस्ता रस्त्या गटलगतचे सर्व शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आज या रस्त्याचं हद्दनिश्चितीचं रेकॉर्ड बसवण्यासाठी भूमी अभिलेख मार्फत निमतेदार गिरी साहेब तसेच संदीप हिरोडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. आणि संध्याकाळचे 5:45 वाजलेले आहे आणि आज इथं काम चालू झालेलं आहे. तरी आता येत्या काळामध्ये सकाळपासून या ठिकाणी काम चालू आहे, तरी येत्या काळात आता याचा रेकॉर्ड बसून लवकरच हा रस्ता शेतकऱ्यांसाठी मोकळा होणार आहे. त्यासाठी मी आज सर्वांचे चळवळीच्या वतीने आभार मानतो, विशेष तायडे साहेबांचे आभार मानतो, सर्व शेतकरी बांधव भूमी अभिलेखचे कर्मचारी या ठिकाणी आहेत, सर्वांचा आभार मानतो. आणि शेतकऱ्यांनीही कुठलाही वादविवाद न करताना आपले रस्ते अतिक्रमण झालेले असतील किंवा नकळतपणे कुठे आपण काही केलेलं असेल तर सर्वांनी निष्कंचित करावं आणि शेतकऱ्यांसाठी रस्ता मोकळा करावा. धन्यवाद.